ठाण्यात हिंदयान सायकल मोहीम सतरा फेब्रुवारीला होणार. देशभरात दहा ते तीन मार्च या काळात वेगवेगळ्या सायकल मोहिमांचं आयोजन. सायकल मोहिमांना जनसामान्यांमध्ये पोहोचवण्यासाठी हिंदयान फाउंडेशनतर्फे देशभरात विविध ठिकाणी दहा फेब्रुवारी ते तीन मार्च या काळात वेगवेगळ्या सायकल मोहिमांचं आयोजन करण्यात येणार आहे. त्यापैकी ठाणे ते मुंबई अशी सायकल मोहीम सतरा फेब्रुवारी रोजी होणार असून त्याच दिवशी ठाणे महानगरपालिकेच्या सहकार्याने शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी पाच किलोमीटर अंतराची सायकल मोहीमही आयोजित करण्यात येणार आहे. या मोहिमांची माहिती देण्यासाठी मंगळवारी महापालिका मुख्यालयामध्ये पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे आणि हिंदयान फाउंडेशनचे समन्वयक विष्णुदास चापके उपस्थित होते. या मोहिमांना सर्वतोपरी सहकार्य करण्यात येणार असल्याची माहिती प्रशांत रोडे यांनी या प्रसंगी दिली आहे.
नमस्कार, माझं नाव विष्णुदास चापके. मी पहिला भारतीय पृथ्वीला संक्रमण केलं. आत्ता आम्ही भारतामध्ये हिंदायान नावाची सायकलची मोहीम आणि स्पर्धा आयोजित करत आहोत. दिल्ली ते पुणे टप्प्याटप्प्यामध्ये जी असेल ती मोहीम असेल शहरी भागामध्ये आणि सिंधुदुर्गमध्ये स्पर्धा असेल. दिल्ली ते पुणे जी असेल त्याच्यामध्ये दोन लांब पल्ल्याच्या आहेत.
प्रेम खालती घे प्रेम.
दिल्ली ते आग्रा दोनशे वीस किलोमीटरची, त्यानंतर मुंबई ते पुणे एकशे स सत्तर किलोमीटर अप्रॉक्सिमेटली आणि प्रत्येक शहरामध्ये एक अप्रॉक्सिमेटली वीस ते तीस किलोमीटरची मोहीम असेल. त्यानंतर जी स्पर्धा असेल ही स्पर्धा प्रोफेशनल लोकांसाठी सिंधुदुर्ग शहरात असेल. याच्यामध्ये प्रत्येक दिवशी शंभर किलोमीटरची स्पर्धा असेल आणि या स्पर्धेमध्ये जे क्वालिफाय होतील तर ते पुढच्या स्पर्धेला जातील आणि प्रत्येक दिवशी त्यांना बक्षीस असेल.
प्रेम खालती घे. हा बस.
आणि दिल्ली, आग्रा, जयपूर, गांधीनगर, ठाणे, मुंबई या शहरामध्ये आंतर शहराची मोहीम असेल, जसे की अहमदाबाद ते गांधीनगर, ठाणे ते मुंबई, मुंबई ते वाशी आणि लोणावळा ते पुणे अशा प्रकारच्या मोहीम असतील. या शहरामध्ये पाच राज्य आहेत: दिल्ली, आग्रा सॉरी दिल्ली, उत्तर प्रदेश, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र.
हिंद आयनमार्फत देशाच्या विविध राज्यांमध्ये सायकल मोहीम आणि स्पर्धा आयोजित करण्यात येत आहे. त्यामध्ये ठाण्यामध्ये सुद्धा ही सायकलची मोहीम राबवण्यात येणार आहे. यामध्ये ठाणे महानगरपालिकेच्या विद्यार्थ्यांचा सहभाग राहणार आहे. आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस फिटनेससाठी आपण मॅरेथॉन असेल, सायकल स्पर्धा असतील, हे आयोजित करणार करीत असतो. त्याचाच हा जो भाग आहे, त्यात महानगरपालिकेच्या क्रीडा विभागाच्या मार्फत आपण सायकल रॅलीसाठी आवश्यक ते सर्व सहकार्य करणार आहोत.